Hello everyone, welcome back to Vrian Spoken English and Soft Skill Institute channel. Actually आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे imperative sentence. हा टॉपिक खरं तर ग्रामरच्या दृष्टीनं सुद्धा आणि स्पोकन इंग्लिशच्या दृष्टीने सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्या डेली कम्युनिकेशनमध्ये बघा ना, आपण खूप सारे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस वापरत असतो. आता तुम्ही म्हणाल, imperative sentence म्हणजे काय? तर imperative sentence म्हणजे आज्ञार्थी वाक्य, ज्याच्यामध्ये आज्ञा दिली जाते, आदेश दिला जातो. कारण त्याच्या नावातच आहे की आज्ञा अर्थी, म्हणजे ज्याच्यामध्ये आज्ञेचा अर्थ असतो, काही ऑर्डर्स दिल्या जातात, त्याला आपण आज्ञार्थी वाक्य म्हणतो. आता घरामध्ये जर बघितलं आपण, आपली आई सतत आपल्याला सांगत असते, हे दे, ते दे, मला ते पाणी आणून दे किंवा हे तिथं ठेव, हे इकडून उचल. म्हणजे ह्या सगळ्या काय आहेत? तर ऑर्डर्स आहेत, रिक्वेस्ट आहेत, सजेशन्स आहेत. खूप साऱ्या ठिकाणी आपण imperative सेंटेन्सचा वापर करत असतो. फक्त आपल्याला त्याचं स्ट्रक्चर कसं करायचं, नक्की काय वाक्यरचना आहे हे माहीत नसतं. सो आपण इथं imperative sentence ग्रामरच्या दृष्टीने सुद्धा बघणार आहोत आणि स्पोकन इंग्लिशच्या दृष्टीने त्याचा यूज कसा करायचा, ह्या दोन्ही गोष्टी एकत्र बघणार आहोत. कारण लँग्वेजमध्ये ग्रामर आणि कम्युनिकेशन किंवा लँग्वेजचा पार्ट, स्पोकन इंग्लिशचा पार्ट हा काही वेगळा करता येत नाही. कारण ग्रामर आलं की लगेचच त्याचा यूज करून आपल्याला स्पोकन इंग्लिश, म्हणजेच त्याचा वापर करून आपल्याला बोलायचं सुद्धा आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टी आपण सेपरेट करू शकत नाहीत. सायमल्टेनियसली आपल्याला ह्या दोन गोष्टी घेऊन गेल्या पाहिजे. सो तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्याच बरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची सुद्धा नोटिफिकेशन मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲट the end हे शिकवून झाल्यानंतर थोडीशी मी वाक्य सोडवून घेणार आहे आणि तुम्हालाही काही वाक्य मी सोडवायला देणार आहे. तो टास्क सुद्धा तुम्हाला सोडवायचा आहे. सो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आजचा हा जो कन्सेप्ट आहे तो नक्की तुमचा क्लिअर होईल. ओके, चला, विदाऊट वेस्टिंग टाइम आपण स्टार्ट करूयात व्हिडिओला. Imperative sentence तुम्हाला मी सांगितलंच, imperative sentence म्हणजे आज्ञार्थी वाक्य, ज्याच्यामध्ये आज्ञा असते. पण फक्त आज्ञाच असते का? प्रत्येक वेळेला काय आपण आदेशच देत नसतो, ऑर्डर्स देत नसतो ना. वेगवेगळे अर्थ आपले असतात. मग ते कोणकोणते आहेत, कोणकोणत्या अर्थांसाठी, कोणकोणत्या सेन्ससाठी आपण imperative sentence वापरतो, ते आधी समजून घेऊयात आणि मग त्याच्यानंतर त्याची रचना कशी असते, असे काही एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण ते समजून घेऊयात. बघा, पहिला जो टाईप आपण बघितलाय, म्हणजे मिनिंग जे आहे ते ऑर्डर, म्हणजे ज्याच्या माध्यमातून आपण ऑर्डर्स देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, सिनियर ज्युनियर्सला ऑर्डर्स देत असतात, जसं की हे कंप्लीट करून दे, this is order. हे कंप्लीट कर म्हणजे this is order, आदेश, complete this. किंवा इथे एक एक्झाम्पल दिलंय, फॉर एक्झाम्पल टीचर्स स्टुडंट्सना ऑर्डर देत असतात की sit down, खाली बसा. ही सुद्धा एक ऑर्डरच आहे. म्हणजे सिनियरकडून ज्युनियरकडे आपण मोस्टली ऑर्डर्स देत असतो, त्याच्यासाठी सुद्धा या imperative सेंटेन्सचा यूज होतो. आता दुसरं काय आहे बघा, रिक्वेस्ट. म्हणजे आपण आपल्या फ्रेंड्सना रिक्वेस्ट करतो किंवा काही जणांना रिक्वेस्ट करतो की please help me, please give me a pen. म्हणजे प्लीज म्हणत असतो, म्हणजे रिक्वेस्ट करत असतो. आणि त्याच्या पुढचं जे वाक्य आहे बघा, या प्लीजच्या पुढचं जे वाक्य आहे हे पुन्हा imperative sentence आहे. म्हणजे imperative सेंटेन्सचा वापर आपण रिक्वेस्ट करण्यासाठी सुद्धा करत असतो. त्याच्या पुढचं आहे बघा सजेशन. आपण बऱ्याचदा आपल्या मित्राला सजेशन देतो की असं करून बघ, म्हणजे हे ट्राय कर. एखादा ड्रेस आपण घेत असेल तर तिथं म्हणतो की हा ट्राय करून बघ बरं, म्हणजे हे काय आहे तर सजेशन आहे. मग इथं सांगितलेलं आहे बघा एक example, try this new recipe. म्हणजे एखादी नवीन रेसिपी दिली आणि ही रेसिपी ट्राय करून बघा. It is just suggestion. He order नाही आहे की कंपल्सरी तुम्ही केलंच पाहिजे, रिक्वेस्टही नाही आहे, हे सजेशन आहे, फक्त सुचवलेलं आहे. त्यानंतर पुढचा अर्थ आहे वॉर्निंग. बऱ्याचदा आपण लहान मुलांना वॉर्निंग देत असतो, don't go there, don't cross the road, म्हणजे रोड ओलांडून पलीकडे जाऊ नको, don't go there, तिथं जाऊ नको. ह्या सगळ्या काय आहेत तर वॉर्निंग्ज आहेत. म्हणजे वॉर्निंग देण्यासाठी सुद्धा आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचा वापर करत असतो. त्याच्या पुढचा यूज आहे ॲडवाइस. बऱ्याचदा ॲडवाइस म्हणजे सल्ला. जसं की आपल्याला डॉक्टर सांगत असतात की तुमचे मेडिसिन्स वेळेवर घ्या, so take your medicines on time. किंवा इथे एक्झाम्पल दिलेलं आहे बघा, drink more water. बऱ्याचदा सांगितलं जातं, डॉक्टर सांगतात की उन्हाळ्यामध्ये पाणी भरपूर प्या. हा सुद्धा काय आहे तर एक सल्ला आहे, म्हणजेच ॲडवाइस आहे. त्याच्यासाठी सुद्धा आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस वापरतो. त्यानंतर शेवटचं आहे ते म्हणजे इन्स्ट्रक्शन्स. काही सूचना द्यायच्या असतील की सपोज मोस्टली आपण रस्ता सांगत असताना, दिशा सांगत असताना सांगत असतो की सरळ जा, त्यानंतर उजव्या बाजूला वळा, त्यानंतर डाव्या बाजूला वळा. हे सगळे काय आहेत तर इन्स्ट्रक्शन्स आहेत, सूचना आहेत. किंवा एक्झामच्या दरम्यान सुद्धा सूचना दिल्या जातात बघा की कोणतंही अनावश्यक साहित्य जवळ ठेवू नका, तुमचं जे बुक्स असतील, नोटबुक्स असतील ते बाहेर ठेवा. ह्या सगळ्या सूचना किंवा पेपरवरती तुमचा रोल नंबर व्यवस्थित लिहा, ह्या सगळ्या सूचना आहेत. आणि हे सुद्धा सूचना ज्या आहेत, इन्स्ट्रक्शन सगळ्या आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्सच्या माध्यमातून म्हणजे देत असतो. आता मग ह्याची जर ही वाक्य तुम्ही बघितलात तर याच्यामध्ये एक कॉमन गोष्ट तुम्हाला दिसेल की ती कॉमन गोष्ट कोणती आहे. ती कॉमन गोष्ट जर तुम्हाला समजली तर तुम्हाला इम्पेरेटिव्ह सेंटेन्स नक्की समजेल. ठीक आहे, बघूयात आपण कोणती कॉमन गोष्ट आहे. बघा आता हे ऑर्डर दिलेलं आहे वाक्य, त्याच्यामध्ये सीट आलंय पहिला, बरोबर. त्यानंतर याच्यामध्ये बघा प्लीज हा रिक्वेस्टचा शब्द आहे, त्याच्यानंतर आलंय हेल्प, त्याच्यानंतर बघा ट्राय, पहिला शब्द आपण बघतोय इथं डोंट आलंय आणि त्याच्यानंतर आलंय टच. हे डोंट म्हणजे फक्त निगेशन दाखवण्यासाठी आलेलं आहे. सो यातला पहिला वर्ड इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे टच. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघितलं तर आहे ड्रिंक आणि इथं बघितलं तर आहे गो. म्हणजे ही जर सगळी वाक्य तुम्ही बघितलात इम्पेरेटिव्ह सेंटेन्सची तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो शब्द येतो तो तुमच्या लक्षात येईल कोणता आहे, तो आहे action word. Sit, help, try, touch, drink, go, all these are action words. म्हणजे सुरुवातीला सगळे काय आलेले आहेत तर ॲक्शन वर्ड्स आलेले आहेत. ॲक्शन वर्ड्स म्हणजेच काय तर वर्ब. म्हणजे थोडक्यात तुम्ही सांगू शकता इम्पेरेटिव्ह सेंटेन्सच्या वाक्याची सुरुवात ही नेहमी क्रियापदाने होते, म्हणजेच वर्ब्सनी होते. आता त्या वर्बचा फॉर्म कोणता आहे बघूयात आपण. बघा सिट V1 आहे, help V1, try V1, touch V1, drink V1, go also V1 आहे.
सो हे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक इम्पेरेटिव्ह सेंटेन्सच्या वाक्याची जी सुरुवात आहे ती V1 न होते. आता V1 म्हणजे काय, तर क्रियापदाचं मूळ रूप, बरोबर. आता इथं मात्र आपण काय वापरलंय? डोंट वापरलंय. आता हे डोंट का वापरलंय, तर जेव्हा इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचं नकारार्थी वाक्य आपण करतो तेव्हा त्याच्यामध्ये डोंट वापरलं जातं. जसं की मी जर म्हटलं तर दरवाजा उघड, आता हे होकारार्थी आहे, सो मी काय म्हणणार? Open the door. पण जर मी म्हटलं दरवाजा उघडू नको, नको म्हणजे काय आलं? निगेशन आलं. आणि मग त्यावेळेला काय राहणार आहे? Don't open the door. Same तसं सेंटेन्स आहे बघा, टच that wire म्हणजे काय? त्या वायरला स्पर्श कर. पण जेव्हा वॉर्निंग देतो तेव्हा आपण काय सांगतो? Don't touch that wire म्हणजेच काय? वायरला स्पर्श करू नका. म्हणजे जेव्हा वाक्यामध्ये नाही, नका, नको असं येतं तेव्हा आपण काय वापरतो इम्पेरेटिव्ह सेंटेन्समध्ये, तर ते आहे don't. So अशा पद्धतीनं imperative sentence positive plus negative आपण कसं कन्स्ट्रक्ट करू शकतो हे बघितलं. आता काही एक्झाम्पल्स घेऊयात. चला तर आपण बघूयात ही सेंटेन्सेस आपण कशी इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायची. बघा, पहिलं वाक्य आहे आंबा खा, पाणी पिऊ नको, पटकन ये, तिकडे जाऊ नको, विश्रांती घे. याच्यातून तुमच्या लक्षात येईल की ही सगळी वाक्य इम्पेरेटिव्ह आहेत. म्हणजे याच्यामध्ये असं प्रत्येक वेळेला सांगितले की हे कर, ते करू नको, असं कर, तसं कर, म्हणजेच ही सगळी इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस आहेत. आता ही जेव्हा आपण ट्रान्सलेट करतो तेव्हा याच्यामध्ये सब्जेक्ट नसतो. आपण नॉर्मल सेंटेन्समध्ये सब्जेक्ट घेतो पण याच्यामध्ये सब्जेक्ट तुम्हाला बघायला मिळत नाही. त्यामुळं हे जे वाक्य असतं नेहमी काय करायचं, पाठीमागून सुरुवात करायचं ट्रान्सलेशनला. आता काय आले पहिल्यांदा, तर खा. खा म्हणजे काय? ईट. ओके, ईट. आणि त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे? मँगो. Eat mango. Simply तुम्ही म्हणू शकता ईट मँगो म्हणजे मँगो खा. आता पाणी पिऊ नको, इथं पिऊ नको आलंय. सो तुम्हाला मगाशी मी सांगितलं की नको म्हटलं की तुमची सुरुवात कशाने झाली पाहिजे? डोंट, बरोबर. आता बघा पिणे म्हणजे पिऊ नको म्हटलंय ना, सो पिण्याला काय म्हणतो आपण? ड्रिंक. Don't drink. आणि मग शेवटी काय येणार? Water. Don't drink water. So आपण वाक्य कसं लिहिलं बघा, या बाजूनं इकडे आलो आपण, don't drink water. चला आता इथं काय आलंय बघा, ए. ए म्हणजे कम. ओके, आणि पटकन म्हटलंय, सो त्याच्यासाठी शब्द आहे आपला फास्ट. कम फास्ट, बरोबर. या बाजूनच आपण वाक्य लिहिलं. पुढे बघा, तिकडे जाऊ नको. आता इथं नको आलंय, नको म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे? Don't. Okay, जाण्यासाठी आपण काय बोलतो? गो. Don't go. आणि तिकडेसाठी there. Don't go there. म्हणजे या पद्धतीनं आपण मराठीचं वाक्य इंग्लिशमध्ये अगदी इझिली ट्रान्सलेट करतो. आता पुढे आहे बघा विश्रांती घे. विश्रांती घे, घे साठी काय म्हणणार आहोत आपण? टेक. आणि विश्रांतीसाठी रेस्ट.
Take rest म्हणजे विश्रांती घे. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही imperative sentences, कुठलंही मराठीतलं वाक्य असू दे, ते तुम्ही इंग्लिशमध्ये इझिली ट्रान्सलेट करू शकता. आता मी तुमच्यासाठी टास्क देणार आहे. तो टास्क तुम्ही नक्की सोडवून कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे, कमेंट बॉक्समध्ये उत्तरं द्यायची आहेत. तर ही तुमची वाक्य आहेत: झाड कापू नका, लवकर झोप, खिडकी बंद कर, हा पेन टेबलवर ठेव आणि प्रयत्न करा. खरंच तुम्ही ही वाक्य सोडवण्याचा प्रयत्न करा आणि तुमची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये लिहायला नक्की विसरू नका. प्रत्येक तुमच्या आन्सरला रिप्लाय भेटेल, ते बरोबर आहे किंवा चूक आहे हे नक्की तुम्हाला सांगितलं जाईल. सो पुन्हा एकदा तुम्हाला मी सांगते, जर हा चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात पहिला मिळतील. Thank you, thank you so much.